विधानसभा निवडणूक प्रचाराचा ज्वर शिगेला पोहोचला असून सर्वच उमेदवार मतदारांच्या भेटीगाठी घेण्यावर भर देत आहेत. पेण सुधागड मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार प्रसाद भोईर यांनी प्रचारात देखील आघाडी घेतली असून तरुणाई भक्कमपणे प्रसाद भोईर यांच्या पाठीशी उभी असल्याचे चित्र दिसत आहे. प्रसाद भोईर यांच्या रॅलीमध्ये तरुणांची उपस्थिती लक्षणीय असून प्रसाद भोईर हे तरुणांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. प्रसाद भोईर हे मतदारसंघासाठी एक विजन घेऊन निवडणुकीला सामोरे जात असून विरोधकांना धूळ चारून प्रसाद भोईर नक्कीच विजयी होतील असा विश्वास तरुण मंडळी व्यक्त करीत आहेत.
पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंचा पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंचा.
विजय असो.
अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
असं समजा मीच आहे.
शिवसेनेचा वाघ आला. एकच वादा, एकच वादा. मशाल.
पेण सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघाकरिता येत्या वीस तारखेला अ, निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीकरता महाविकास आघाडीच्या घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अधिकृत उमेदवारी व अधिकृत मशाल हे चिन्ह घेऊन मी या कसोटीकरता सर्वसामान्यांच्या समोर जात आहे. विधानसभा निवडणूक ही याकरिता असते की या मतदारसंघातील सर्वसामान्यांचे प्रश्न, सर्वसामान्यांच्या समस्या, सर्वसामान्यांच्या विकासाचे प्रश्न, सर्वसामान्यांच्या शिक्षणविषयक, आरोग्यविषयक, त्यांच्या ज्या काही भौ भौतिक गरजा आहेत यांविषयी विधिमंडळामध्ये प्रश्न मांडून त्यावर समस्या सोडून घेण्यासाठी आणि शासनाला जाब विचारून सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांच्याकडून सोडून सोडून घेण्यासाठी एक प्रतिनिधी या मतदारसंघातून पाठवायचा असतो. आणि त्या प्रतिनिधीसाठी जो कोणी उच्च शिक्षित व्यक्ती आहे, ज्याला प्रशासनाचं चांगलं ज्ञान आहे, ज्याला कायद्याचं, ज्याला नियमांचं चांगलं ज्ञान आहे, त्यासोबतच ज्याने कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे, कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये मोठा अनुभव आहे, कॉर्पोरेट क्षेत्राचं मोठं नेटवर्क आहे, अशी व्यक्ती त्या ठिकाणी त्या विधिमंडळामध्ये गेल्यास तो सक्षमपणे लोकांचे प्रश्न विधिमंडळामध्ये मांडू शकतो, लोकांच्या प्रश्नांना योग्य पद्धतीने तिथे न्याय देऊ शकतो. आणि ज्या त्यातल्या काही तांत्रिक गोष्टी असतात, निधी वितरणाच्या, बजेटरी, नॉन बजेटरी प्रोव्हिजन्सच्या, या सगळ्या गोष्टींमध्ये जर अशी व्यक्ती ज्याला की या सगळ्या गोष्टींचं ज्ञान आहे तर तो चांगल्या पद्धतीने आपल्या जनतेला, आपल्या लोकांना न्याय देऊ शकतो. आणि याच भूमिकेतून मी लोकांसमोर जात आहे. माझ्या उच्च शिक्षणामुळे, माझ्या कार्याच्या अनुभवामुळे, माझ्या काम करण्याच्या पद्धतीमुळे मी दिवसरात्र लोकांमध्ये उपलब्ध असतो. या सगळ्या गोष्टींमुळे आज जनतेला विश्वास बसला आहे की ही व्यक्ती या मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी सक्षम आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून आज जो काही वाढता पाठिंबा आहे, आज जिथे जिथे दौरे करतोय त्या ठिकाणी लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा यामुळेच दिसून येतोय की अगदी गेले पन्नास वर्ष दोनच घराण्यांची सत्ता या मतदारसंघामध्ये असून देखील आज एक सक्षम पर्याय या मतदारसंघाला कुठेतरी मिळतोय. याच भूमिकेतून सर्वसामान्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मला लाभतोय. मतदारसंघातील तरुणांना त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारा आणि त्यांच्या पिढीचं नेतृत्व करणारा अशी व्यक्ती कुठेतरी त्यांचं नेतृत्व करताना बघायचं आहे. आणि आज मला मतदारसंघामध्ये फिरताना हीच गोष्ट प्रामुख्याने आढळते की तेच तेच चेहरे, तेच तेच घराणे काम करताना इथे दिसत आहेत, परंतु तिसरा पर्याय नसल्यामुळे लोक यांना सहन करत होती. परंतु लोकांना आज जेव्हा तिसरा पर्याय उपलब्ध झाला आहे, एक तिसरा सक्षम पर्याय लोकांना नजरेसमोर दिसतोय, त्यावेळी मात्र या दोन्ही घरांची सत्ता उलटवण्यासाठी इथली जनता स्वतःहून रस्त्यावर उतरले आणि पूर्णतः सज्ज झाली.
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.